ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिवपुत्र संघटनेच्या वतीनं गडकोट मोहीम सुरू. शांतिस्थान श्री ब्रह्मानंद मठ स्थापना 1764 प्रस्थापित मंदिर तसेच म्हसोबा मंदिर व दत्त मंदिर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी याचा इतिहास थोडक्यात आपण जाणून घेऊया.
अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांचा पाठलाग करत होता. यावेळी छत्रपती शिवाजीराजे म्हसोबा मंदिर येथे आलेले असून तेथे देवीला महाराजांनी आराधना केली. अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांचा शोध घेत घेत तेथे उगम पावला. तिथे जगदंबेच्या कृपेने अफजल खानाच्या पोटात पोटशूळ निर्माण झाली. या कारणास्तव तो गडागडा लोळू लागला आणि हाच खरा जगदंबे मातेचा आशीर्वाद होता. तिथून महाराज ब्रह्मानंद मठ येथे महादेवाचे पिंडीस अभिषेक करून दत्त महाराज दर्शन घेऊन नरसोबावाडी येथे रवाना झाले. या मठास छत्रपती शिवाजी महाराज यांचे पदस्पर्शाने पावन झालेली पावनभूमी या निमित्त शिवपुत्र संघटनेच्या वतीनं आज येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी सुनील लुगडे, धर्मा लवटे, विश्वजित पाटील, स्वप्नजित पाटील, तानाजी पाटील, संदेश पाटील, विशाल पाटील, साहिल कोपर्डे, सीमा सुनील लुगडे, अक्षय मुळीक, प्रज्योत जमदाडे, बाळकृष्ण कांबळे, प्रमोद डोंगरे यांनी घेतली. साधना क्रीडा मंडळ म्हालसवडे कोल्हापूर, विशाल पाटील प्रशिक्षक आदी शिवरायांचे मावळे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.